आपण पाहत आहात Action Maharashtra News.
पुण्यातल्या ड्रंकन ड्राईव्ह प्रकरणाची देशभरात चर्चा होत असतानाच जळगावमधलं एक 2 आठवडे जुनं हिट अँड रन प्रकरण समोर आलंय. या प्रकरणातही नशेच्या धुंदीत झालेला अपघात आहे. बांधकाम व्यावसायिक आणि राजकारण्यांची मुलं आहेत आणि इथेही पोलिसांच्या कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. घटना आहे 7 मे रोजीची. MIDC police स्टेशनच्या हद्दीतल्या रामदेववाडी गावाजवळ दोन तरुण एका गाडीत बेदरकारपणे जात होते. संध्याकाळी 5च्या सुमारास या कारने एका दुचाकीला धडक दिली, ज्यात एका आईसह दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला. या महिलेचा 12 वर्षीय भाचा सुद्धा यात गंभीररित्या जखमी झाला आणि नंतर त्याचा उपचारादरम्यान मृत्यूही झाला. त्या गाडीतले दोन तरुणही या धडकेत जखमी झाले. यापैकी एक तरुण बिल्डर अभिषेक कौल यांचा मुलगा अर्णव कौल आहे, तर दुसरा अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांचा मुलगा अखिलेश पवार आहे. अपघातग्रस्त फोर्ड इकोस्पोर्ट गाडीतून गांजाची पाकिटं सुद्धा मिळाल्यामुळे ही मुलं अंमली पदार्थांच्या नशेत होती असा संशय आला आणि या दोघांचेही रक्ताचे नमुने घेऊन त्यांना उपचारासाठी मुंबईला हलवलं गेलं. मात्र घटनेला 2 आठवडे उलटून गेल्यावरही ना रक्त तपासणीचा रिपोर्ट आलाय, ना यापैकी कोणाला अटक झाली आहे. त्यामुळे पोलिसांच्या कारवाईवर प्रश्न उपस्थित केले जायला लागलेत. स्थानिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे एक निवेदन देत असा आरोपही केलाय की संशयित आरोपी ही मुलं बिल्डर आणि राजकीय व्यक्तींची असल्यामुळे कारवाई होत नाहीये. त्यातच गेल्या रविवारी 19 मेला पुण्यातलं पोर्शे अपघात प्रकरण घडलं आणि त्यानंतर त्यात तपासाचा घटनाक्रम पाहता तसेच राजकीय हस्तक्षेपाचे आरोप झाल्यामुळे ते राज्यभरात गाजलं. त्यामुळेच की काय जळगाव पोलिसांच्या या प्रकरणातल्या कारवाईने वेग घेतला. 23 मे रोजी जळगाव पोलिसांनी दोन्ही आरोपींना मुंबईतल्या रुग्णालयातनं ताब्यात घेतलं. पोलिसांनी हेही स्पष्ट केलं की या कारवाईला झालेला उशीर हा राजकीय दबावामुळे नाही, तर दोन्ही संशयित आरोपींच्या डिस्चार्जच्या प्रतीक्षेमुळे झाला.
पोलिसांवर कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव नाही आहे. आपण जसा अपघात घडला, तात्काळ त्यांच्या म्हणण्याप्रमाणे फिर्याद नोंदवली. त्यांना ज्याप्रमाणे फिर्याद द्यायची त्यांच्या शब्दांप्रमाणे आपण फिर्याद नोंदवून 304 सारखा सदोष मनुष्यवध याच्यासारखा सेक्शन लावून गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये जे आरोपी आहे ते हॉस्पिटलाइज असल्यामुळे आपल्याला आतापर्यंत अटक करण्यात आलेली नाही.
या अपघातातल्या मृतांमध्ये आहेत 30 वर्षीय वच्छला उर्फ राणी सरदार चव्हाण, त्यांचा 2 वर्षीय मुलगा सोमेश आणि 7 वर्षांचा सोहम आणि 12 वर्षीय भाचा लक्ष्मण भास्कर राठोड. मृत वच्छला चव्हाण या रामदेववाडी इथे आशा वर्कर म्हणून काम करायच्या. पोलिसांनी तूर्तास आरोपींविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा म्हणजे भारतीय दंड संहितेच्या कलम 304, 379, 285, 427 तसंच मादक द्रव्य बाळगल्याप्रकरणी MPDA कायद्याअंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल केलाय. मात्र यात 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळ उलटूनही संशयितांच्या रक्त तपासणीचा अहवाल न आल्यामुळे लोकांमध्ये नाराजी आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.